नमस्कार मित्रांनो, मी Dr.Mangesh Kale. फ्रिजमधील पाणी सर्व रोगाचं कारण. मित्रांनो, तहान लागली तर थंड पाणी कोणाला नकोसं वाटतं? अगदी लहान बाळसुद्धा फ्रीजमधील जाऊन पाणी घटाघटा पितं, अगदी सगळ्यांना आनंद वाटतो. पण मित्रांनो, हे फ्रीजमधील पाणी हे सर्व रोगाचं कारण आहे. मग कसं? आपण फ्रीजमधील पाण्याचं तापमान पहा आणि आपल्या शरीराचं तापमान पहा, याच्यामध्ये खूप सारा फरक आहे. फ्रीजमधील पाणी साधारण वीस डिग्री सेल्सिअसच्या खाली असतं आणि आपल्या शरीराचं तापमान हे साधारण छत्तीस डिग्री सेल्सिअस ते सदतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असतं. आणि शरीरात टाकलेली प्रत्येक गोष्ट ही आपल्याला पचवावी लागते. जसं अन्न पचवावं लागतं तसं पाणी देखील पचवावं लागतं. मग ज्यावेळेस आपण हे थंडगार पाणी शरीरात टाकतो, याला पचवण्यासाठी येत असतो तो जाठराग्नी, जे आयुर्वेदाचं मुख्य तत्व आहे, अग्नितत्व. आणि हा जाठराग्नी ज्यावेळेस ह्या पाण्याने शांत केला जातो, विचार करा काय काय आजार होऊ शकतात. सुरुवात होते पचन व्यवस्थेपासून. आतड्याच्या हालचाली मंदावतात आणि पोटामध्ये अजीर्ण होणे, गॅसेस होणे, पोट साफ न होणे या समस्या अगदी सुरुवातीला असतात. आणि मग याचंच रूपांतर वाताचे विविध आजार, सांधे दुखणे, आखडणे, जखडणे, पाठ दुखणे, कंबर दुखणे, मग नंतर कफाचे विकार, छाती भरणे, दमा होणे, सर्दी होणे, आणि मग हे सगळं चक्रव्यूह सुरू राहतं आणि याचा परिणाम ह्या आपल्या जीवनातील प्रत्येक संस्थेवर होत राहतो. आणि मग कधीतरी आपलं हृदय दुखू लागतं, हृदयविकाराचा झटका येतो, याचबरोबर आपल्याला मधुमेहासारखे आजार होतात आणि शेवटी एक दिवस फार मोठा झटका येऊन आपलं हे जीवन संपतं. पण तोपर्यंत आपले डोळे उघडत नाही. का? कारण आपण याचा विचारच केलेला नसतो की आपण आपल्या घरातलं पाणी पितोय, घरातलं खातोय, आपल्याला आजार हे होऊ शकत नाही का? आपण ह्या गोष्टीचा खूप सारा गांभीर्याने विचार केला पाहिजे की पाणीच हे सर्वस्व आहे, पण पाणी जर जीवन आहे तर योग्य पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने जर आपण माठातलं पाणी पिलं तर आपलं शरीर निरोगी, आनंदी आणि शतायुष्य होईल, यात काही शंका नाही. धन्यवाद.